हॅलो एव्हरीवन माझं नाव समीक्षा ज्ञानेश्वर चाळक मी आत्ता दहावीची विद्यार्थिनी ज्ञानदीप क्लासेसच्या आम्ही शिकलो या उपक्रमामध्ये मी आज लिनियर इक्वेशन इन टू व्हॅरिएबल्स या चॅप्टरमधला अतिशय महत्त्वाचा वर्ड प्रॉब्लेम सोडवणार आहे तर प्रश्न असा आहे की एट मेन्स अँड ट्वेल्व बॉईज कॅन डू अ पीस ऑफ वर्क इन टेन डेज वाईल सिक्स मेन अँड एट बॉईज कॅन डू द सेम वर्क इन फोर्टीन डेज फाईंड द टाईम टेकन बाय अ सिंगल मॅन अँड सिंगल बॉईज टू डू द सेम वर्क तर या प्रश्नामध्ये आपल्याला असं दिलेलं आहे की एक काम करायला आठ पुरुषांना आणि बारा मुलांना दहा दिवस लागतात तेच काम करायला सहा पुरुषांना आणि आठ मुलांना करायला चौदा दिवस लागतात तर तेच काम करायला एका पुरुषाला आणि एका मुलाला किती दिवस लागतील हे आपल्याला काढायचं आहे तर चला बघूया later single man complete complete a work in x days and a single boy Complete the same work in Y days. So one day work of a man. Is equals to one by x. Therefore, one day work of eight men is equals to one by x into eight is equals to eight by x. Thus one day work of a boy is equals to one by Y. Therefore, one day work of twelve boys. Is equals to one by Y into twelve is equals to twelve by Y. Therefore, by the first condition eight by X plus ट्वेल बाय वाय इज इक्वल्स टू वन बाय टेन आता ह्या दोन्हीचं आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे तर एट वाय प्लस ट्वेल एक्स अपॉन एक्स वाय इज इक्वल्स टू वन बाय टेन तर आता ह्या दोन्हीचं आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे टेन इन द ब्रॅकेट एट वाय प्लस ट्वेल्व एक्स इज इक्वल्स टू एक्स वाय तर एटी वाय प्लस वन ट्वेंटी एक्स इज इक्वल्स टू एक्स वाय याला आपण इक्वेशन नंबर वन देऊया बाय द सेकेंड कंडिशन सिक्स एक्स प्लस एट वाय इज इक्वल्स टू वन बाय फोर्टीन तर ह्या दोन्हीचे ॲडिशन करण्यासाठी आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया सिक्स वाय प्लस एट एक्स अपॉन एक्स वाय इज इक्वल्स टू वन बाय फोर्टीन आता याचं आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे तर फोर्टीन इन द ब्रॅकेट सिक्स वाय प्लस एट एक्स इक्वल्स टू एक्स वाय तर इथे येतं एटी फोर वाय प्लस वन हंड्रेड ट्वेल् एक्स इज इक्वल्स टू एक्स वाय याला आपण इक्वेशन नंबर टू देऊया फ्रॉम इक्वेशन वन अँड टू आता ह्या दोन्ही इक्वेशनची राईट हँड साईड इक्वल आहे त्यामुळे आपण त्याची लाईक लेफ्ट हँड साईडसुद्धा इक्वल असेल तर इथे येईल एटी वाय Plus one twenty x is equals to eighty four Y plus one hundred twelve x from equation one and two. 80y वाय प्लस वन ट्वेंटी एक्स इज इक्वल्स टू एटी फोर वाय प्लस वन हंड्रेड एक्स तर आता हे एटी फोर इकडे जाऊन आपण सप्लेक्ट करूया आणि हे वन ट्वेंटी इकडे जाऊन आपण सप्लेक्ट करूया तर 80y वाय मायनस एटी फोर वाय इज इक्वल्स टू वन हंड्रेड एक्स मायनस वन हंड्रेड ट्वेंटी एक्स तर इथे मायनस फोर वाय इज इक्वल्स टू मायनस एट एक्स तर दोन्ही साईडनी मायनस साईन आहे त्यामुळे मायनस मायनस कट होईल आणि इथे इथलं फोर इकडे जाऊन डिवाईड होईल तर वाय इज इक्वल्स टू एट एक्स अपॉन फोर वाय इज इक्वल्स टू टू एक्स याला आपण इक्वेशन नंबर थ्री देऊयात आता प्लेस वाय इज इक्वल्स टू टू एक्स इन इक्वेशन वन एटी द ब्रॅकेट व्हायची वॅल्यू टू एक्स प्लस वन ट्वेंटी एक्स इज इक्वल्स टू एक्स आणि व्हायची वॅल्यू तर इथे वन सिक्स्टी एक्स प्लस वन ट्वेंटी एक्स इज इक्वल्स टू टू एक्स स्क्वेअर याची ॲडिशन टू एटी एक्स इज इक्वल्स टू टू एक्स स्क्वेअर आता हे टू इकडे डिवाइड करूया आणि एक्स इकडे डिवाईड करूया टू एटी अपॉन टू is equals to x square by x. One forty is equals to x. Therefore, x is equals to one forty. Third place x is equals to one forty in equation three. वाय इज इक्वल्स टू टू इंटू वन फोर्टी आता प्लेस एक्स इज इक्वल्स टू वन फोर्टी इन इक्वेशन थ्री वाय इज इक्वल्स टू टू एक्स तर एक्सची व्हॅल्यू आपल्याला प्लेस करायची आहे टू इंटू One forty Y is equals to two eighty. Therefore, a single man complete a given work. ची व्हॅल्यू प्लेस करायची वन फोर्टी डेज अँड सिंगल बॉय कंप्लीट सेम वर्क ూ టూ ఎయిటీ డేజ్ థ్యాంక్ యూ ఫర్ వచ్చింగ్ మాయ విడియో